आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. उदगीर नळेगाव रोडवर इनोव्हा कार डिव्हायडरला आदळून एक ठार, तीन जण जखमी. उदगीर लातूर रोडवरील उदगीर येथील शासकीय विश्रामगृहासमोर भरधाव वेगात असलेली इनोव्हा कार डिव्हायडरला आदळून झालेल्या भीषण अपघातात इनोव्हा कारमधील एकाचा मृत्यू झाला, तर अन्य तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी बारा जून सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की इनोव्हा कारमधून चार जण वलांडीकडे जात असताना उदगीर येथील नळेगाव रोडवरील शासकीय विश्रामगृहासमोर रोडवरील डिव्हायडरला इनोव्हा कार क्रमांक एम एच चोवीस ए एस पंचवीस पंचावन्न ही भरधाव वेगात डिव्हायडरला धडकून हवेत उडाली व तीन कोलांट्या खाऊन फरफटत ऐंशी फूट समोर जाऊन स्विफ्ट कार एम एच बारा जे पंधरा सेहेचाळीस या कारला धडकली. झालेल्या भीषण अपघातात इनोव्हा कारमधील सचिन काशीनाथ आप्पा मांडगुळे वय वर्ष बत्तीस, राहणार लखनगा, तालुका भालकी, हा मु वलांडी यांचा मृत्यू झाला, तर अश्विन बालाजी सोनकवडे वय वर्ष चोवीस, अशिलेश बालाजी सोनकवडे वय वर्ष बावीस आणि संकेत प्रभाकर सोनकवडे वय वर्ष एकोणीस हे तिघेही राहणार वलांडी, तालुका देवणी हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. तिघा जखमींना उदगीर येथील सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार करून खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे.